कारले खाल्ल्याने शरीरातील इन्शुलिनची पातळी नियंत्रित राहते. पोटाशी संबंधित अनेक समस्यांसोबत मधुमेह, यकृत आणि अस्थमाच्या रुग्णांसाठी कारले फायदेशीर आहे. दरम्यान कारले खाल्ल्यानंतर काही गोष्टी खाऊ नये, ज्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या त्रासाला सामोरे जावे लागते. याबाबत जाणून घेऊया. कारले खाल्ल्यानंतर कोणते पदार्थ खावे किंवा कोणते पदार्थ खाण्याचे टाळावे. कारले खाण्याचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊयात. आफ्रिका, कॅरेबियन, भारत आणि मध्य पूर्व देशामध्ये खूप प्रसिद्ध कारले खूप प्रसिद्ध आहे. चवीला कडू असले तरी औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. नॅशनल सेंटर ऑफ बायोटेक्नॉलॉजी इन्फॉर्मेशन या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या संशोधनात म्हटले आहे की कारल्यामुळे रक्तातील साखर कमी होते. या दरम्यान असे आढळून आले की वाढत्या वजनाला आळा घालण्यास कारले खूप फायदेशीर ठरणार आहे. कारले खाल्ल्यानंतर हे पदार्थ खाण्याचे टाळावे. कारले खाल्ल्यानंतर दूध पिऊ नये, कारण बद्धकोष्ठता, वेदना आणि पोटात जळजळ होऊ शकते. जर तुम्हाला आधीच पोटाशी संबंधित समस्या असतील तर या दोन गोष्टी एकत्र खाणे हानिकारक ठरू शकतात. कारले आणि दही खाल्ल्याने त्वचेची समस्या निर्माण होते. जर तुम्हाला जेवणासोबत दही किंवा ताक पिण्याची सवय असेल तर कारल्याच्या भाजीचे सेवन करू नका. त्यात आढळणारे लॅक्टिक ॲसिड कारल्यातील पोषक घटकांना मिसळू शकतात. त्यामुळे त्वचेवर पुरळ आणि खाज येऊ शकते. कारले कधी खाऊ नये हे पाहूयात. कारल्याची भाजीनंतर मुळा किंवा मुळापासून बनवलेल्या वस्तू खाऊ नका. मुळा आणि कारल्याचे वेगवेगळे परिणाम आहेत, ज्यामुळे ते पोटात प्रतिक्रिया देऊ शकतात. त्यामुळे आम्लपित्त आणि घशात कफ होऊ शकतो. जर तुम्हाला आधीच सर्दी झालेली असेल तर कारल्यानंतर मुळा खाऊ नये. कारले खाल्ल्यानंतर गोड आंबा खाल्ल्याने तोंडाची टेस्ट खराब होते. यामुळे उलट्या, जळजळ, मळमळ आणि ॲसिडिटी होऊ शकते. या दोन्ही गोष्टी पचनाला वेळ लागतो. कारल्यावर भेंडी खाणे टाळा, कारण कारल्यावर भेंडी पचण्यास शरीराला खूप त्रास देणारी ठरू शकते. मधुमेहाच्या रुग्णांना पांढऱ्या रंगाचे कारले खाल्ल्याने खूप फायदा होतो. जाणून घ्या याचे फायदे. कधी कधी पांढरी कारली खाल्ली आहे का? पांढऱ्या कारल्याची चव हिरव्या कारल्यासारखीच असते. लोकांना पांढरे कारले भरलेले खाण्यास आवडतात. झिंक, तांबे, फायबर, लोह, sodium, potassium, vitamin A, vitamin B6 गुणधर्म पांढऱ्या कारल्यामध्ये आढळतात. तुम्ही पांढऱ्या कारल्याचा पराठा आणि लोणचे बनवू शकता आणि रस देखील पिऊ शकता. पांढऱ्या कारले खाण्याचे फायदे. पांढरा कारले वजन कमी करण्यास मदत करतो. त्यात कॅलरीज कमी असतात. ते खाल्ल्याने तुमचे वजन झपाट्याने कमी होते. वजन कमी करण्यासाठी सकाळच्या वेळी कारल्याचा रस प्या. पांढऱ्या कारल्याचे सेवन केल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते. हृदयरोगी यांच्या आहारामध्ये कारल्याचा समावेश करू शकता. पांढरे कारले कोशिंबीर किंवा भाजी म्हणून खाऊ शकतो. यकृताशी संबंधित समस्या असते पांढऱ्या कारल्याचे सेवन अवश्य करा. त्याचे सेवन निरोगी यकृतासाठी फायदेशीर आहे. डायबिटीसमध्ये पांढऱ्या कारल्याचे सेवन केल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. मधुमेहाच्या रुग्णांना पायाला किंवा हाताला सूज येते, ते टाळण्यासाठी पांढऱ्या कारल्याचे सेवन फायदेशीर ठरते. दृष्टी सुधारण्यासाठी पांढऱ्या कारल्याचे सेवन फायदेशीर ठरते. यामध्ये व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन आढळतात, ज्यामुळे डोळ्यांची दृष्टी वाढते, डोळ्यांचे आजार टाळतात. पांढऱ्या कारल्यामध्ये फॉस्फरसचे प्रमाण चांगले असते. याचे सेवन केल्याने बद्धकोष्ठ किंवा पोटाशी संबंधित समस्यापासूनही आळा मिळतो. पांढरा कारले केसांसाठी फायदेशीर आहे. केसांची वाढ होण्यासाठी पांढरा कारले खावे. पांढऱ्या कारल्याचा रस केसांना लावू शकता. तसेच गरोदर महिलांसाठी पांढऱ्या कारल्याचे सेवन टाळावे. ज्यांना कमी मधुमेह आहे त्यांनी पांढऱ्या कारले खाऊ नये, कारण की अधिक प्रमाणात खाल्ल्याने अतिसार, पोट फुगणे आणि गॅस होऊ शकतो. गरोदरपणामध्ये कारले खाल्ले तर लाल रक्तपेशी नष्ट होतात, त्यामुळे शरीरामध्ये ॲनिमिया होऊ शकतो. त्याचबरोबर जास्त कारले खाल्ल्याने लवकर प्रसूती वेदना आणि गर्भपात सुद्धा होऊ शकतो. लठ्ठपणा असलेल्या लोकांनी रिकाम्या पोटी कारल्याचे ज्यूस प्यावे. रात्रीच्या वेळी कारले खाणे टाळावे, कारण रात्रीच्या वेळी कारले खाल्ल्याने अनेक समस्या उद्भवू शकतात. आयुर्वेदानुसार ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी दिवसा कारले खावे. रात्रीच्या वेळी कारले खाल्ले तर आपणास अनेक शारीरिक समस्या उद्भवू शकतात. रात्री कारले खाल्ल्याने ते लवकर पचत नाही, त्यामुळे दिवसा कारले खाण्याचा सल्ला दिला जातो. पचनक्रिया रात्रीच्या वेळी कमजोर बनते, त्यामुळे सहजासहजी पचत नाही. पचन चांगले होण्यासाठी रात्री हलके अन्न खावे. त्याचबरोबर रात्री कारले खाल्ले तर पोटदुखी होऊ शकते. ओटापोटात दुखणे, पेटके आणि पेटके येऊ शकतात. रात्री कारले खाल्ल्यानंतर पोटदुखीचा त्रास होत असेल तर समजून घ्यावा कारल्यामुळे होत आहे. कारले हे गरम असते. अशा स्थितीत जर तुम्ही रात्री कारले खाल्ले तर शरीराचे तापमान वाढू शकते. यामुळे एलर्जी, त्वचेवर पुरळ उठणे आणि फोड येणे अशा समस्या होऊ शकतात. त्यामुळे शक्यतो रात्री कारले खाण्याचे टाळावे.